नमस्कार मंडळी, finally आपला श्रावण महिना संपलेला आहे आणि आज मी बनवत आहे नॉनव्हेज रेसिपी. ती देखील झटपट अशी रेसिपी मी बनवणार आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. त्यामध्ये आपल्या घरामध्ये जे खडे मसाले असतील ते घालून घ्यायचे आहेत. जिरं घातलेलं आहे आणि कुकरमध्ये मी यासाठी बनवते कारण तो झटपट मी बनवणार आहे, त्यासाठी मी कुकरमध्ये बनवते. तुम्ही पातेल्यात देखील बनवू शकता. यामध्ये कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो घातला का लगेच मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट होईल. इथे मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेलं आहे. मस्त असं फ्राय करायचं आणि त्यानंतर हे घरातले जे घरामध्ये तुम्ही मसाले वापरता ते घालून घेऊ शकता. यामध्ये मी फिश मसाला, एक मालवणी मसाला, लाल मसाला आणि धना पावडर घातलेली आहे, हळद, असे मी मसाले घालून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे फिश मसाला नसेल तर तुम्ही चिकन मटन मसाला देखील घालू शकता. 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे. दही घातल्यानंतर मस्त असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला तेल सुटेल. तेल सुटलं की यामध्ये मी एक बारीक चॉप केलेला बटाटा घातलेला आहे. बटाटा घालून घेतला का मी प्रॉन्स मॅरिनेट करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मॅरिनेशनसाठी मी हळद आणि मीठ घालून घेतलेलं, ते देखील घालायचं आहे आणि राईस घालायचा आहे. राईस मी अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. बासमती तांदूळ आहे, तुम्ही वाडा कोलम वगैरे घेऊ शकता. मस्त असा फ्राय करायचा आणि वाफेला 5 मिनटं ठेवायचा आहे. मी उलटा झाकण करून वाफ काढून घेतलेली आहे 5 मिनटं. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी यासाठी की राईसला कलर खूप छान येतो, कलर डाऊन होत नाही आणि लवकर राईस होतो. जर झटपट बनवायचे म्हटल्यानंतर गरम पाणी पाहिजेच. यामध्ये मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत, जर नसतील तर नाही घातली तरी चालतील, आणि कोथिंबीर आणि 2 शिट्ट्या घेऊन मस्त आपला राईस रेडी होतो. Prowns rice खूप छान लागतो, नक्की बनवून बघा आणि खूप झटपट अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि चला तर मग आता मस्तपैकी राईसचा आस्वाद घेऊ. finally आपला श्रावण महिना आज संपेल आणि नॉनव्हेज आपण खाणार आहोत. तुमचा संपला की नाही कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही काय काय रेसिपी बनवलेली श्रावण महिना संपल्यानंतर नक्की मला कमेंट करा.